निवडून आलेले आहे. आधी राष्ट्रवादी आता आणखी आपल्याबरोबर आलेली आहे, त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. अनिल दादा, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतके नशिबान आहे. आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भाऊंना अडीच वर्ष आम्हाला रावण्या कराव्या लागल्या. करा ना भाऊ, करा ना भाऊ, करा ना भाऊ. तुम्ही तर साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर जावा लागेल, डायरेक्ट कॅबिनेट. आ आणि आता तुमच्या अंमळनेरचे रास मला चेक करावं लागेल मंगळ ग्रहावर जाऊन. मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा. लक्ष ठेव जा, बाजूला मीच राहतो, दरंगावरून जावं लागते तुम्हाला. रक्षाताई, नाथा बाकू बी समजालो. आणि मला तरी असं वाटतं की आमच्या या दोघं भगिनी, या दोघं भगिनी उभ्या आहेत. या दोघं भगिनींच्या मागे Shivsena ची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, राष्ट्रवादीची आहे, रासपची आहे, आमच्या आरपीआयची ताकद आहे, आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे, मनसेची ताकद आहे. या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो. पण नाक खाजे आणि नकटी खिजे तो धंदा आहे ना, तसं ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं आणि काल आम्हाला ते जागा करून गेलं.